Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
गेल्या महिनाभरापासून Gwalior मध्ये जातीय नीच प्रवृत्तीचा अनिल मिश्रा नावाचा व्यक्ती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानावर अतिशय खालच्या दर्जाची टिप्पणी करत असल्यामुळे अनिल मिश्रा नावाच्या व्यक्तीविरुद्ध संपूर्ण देशातील जनता आक्रमक झाली आहे. देशामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी अनिल मिश्रा नावाच्या व्यक्तीला अटक करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व भीमसैनिकांना अभद्र भाषेत बोलणाऱ्या अनिल मिश्रावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. गेल्या महिनाभरापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानावर अनिल मिश्रा नावाचा कुत्रा भुंकत असल्यामुळे भीम ब्रिगेड संघटनेचे कार्यकर्ते अमरावतीमध्ये आक्रमक होताना पाहायला मिळाले. भीम ब्रिगेड कार्यकर्ते यांनी अनिल मिश्रा मुर्दाबाद म्हणत त्याचा प्रतिकात्मक पुतळा देखील जाळण्यात आला. Parivartan news, Amravati.
आज सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने तो भाडखाऊ अनिल मिश्रा जो आहे, नीच वृत्तीचा जातीवादी मनुवादी, त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानावर सतत एक महिन्यापासून अभद्र टीका करत आहे, बोलत आहे. त्या माध्यमातून त्याचा आम्ही पुतळा आज त्याची मयत काढली की असे लोक जगून भारताच्या धर्तीवर असे लोक जर जगले तर भारतात हे न्याय सुव्यवस्था बिघडणार आहे. म्हणून त्याची आम्ही मयत आजच करून टाकली आणि 13 दिवसांनी त्याची तेरवीसुद्धा करू आम्ही भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने. जर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही 13 दिवसानंतर त्याची तेरवीसुद्धा करू. तो नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेहमी बोलत आहे, शिवीगाळ करत आहे आणि भारतीय संविधानावर शिवीगाळ करत आहे. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाली पाहिजे, जेणेकरून समोर उत्सव आहे, सर्व सण त्योहार आहे, म्हणून भारताची हे न्याय सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. म्हणून त्यासाठी आम्ही त्याच्या आज राष्ट्रपती यांना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राष्ट्रपती यांना निवेदन दिले की त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाला पाहिजे. म्हणून आम्ही त्याला आज इथं निवेदन दिले आहे कलेक्टर साहेबांना व त्याची अंतिम यात्रा काढली आहे.
यानंतर
नाही, आम्ही आता त्यांना म्हटलं आहे की 15 तारीख को सब नीले कबूतर उडा देंगे. त्याच्या मायले त्याच्या मायचा धगडे जरी आला तर हे आम्हाला उडवणारे या जगात पैदा झाला नाही, कारण की आम्ही बाज आहो, बाज. आम्ही जसा ज्याप्रमाणे बाज वरून येऊन खालचं जमिनीवरचं घेऊन जाते माहीत नाही पडत, तसेच आम्ही भीमसैनिक आहे. आम्ही याला कधी उचलून घेऊन जाऊ तर याला माहीत पडणार नाही. म्हणून त्याला सांगण्याचं आमचं एवढंच सांगण्याचं उत्तर आहे की तू याच्यानंतर तू व्यक्ती आहे, व्यक्तीसारखा राहा, तू माणूस आहे, माणसासारखा राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचेच नव्हे तर पूर्ण देशाचे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, हे एकट्या समाजाचे नाही आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, दुसरं कोणीच नाही आहे. म्हणून आमचे असंच एक आमची कलेक्टर साहेबांना व राष्ट्रपती यांना विनंती आहे की त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. जर नाही झालं तर इथून 13 दिवसानं आम्ही या कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये या प्रांगणामध्ये त्याची तेरवी साजरी करू.